Mumbai goa महामार्ग हे तीन शब्द जरी कानी पडले तरी कोकणकरांच्या नजरेसमोर पहिले खड्डे उभे राहतात. होय, अशीच काहीशी अवस्था मागील काही वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाची झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावर गणेशोत्सव आला की राजकीय मंडळी दौरा करण्याचा सोपस्कार पार पाडतात, मात्र कोकणकरांच्या पदरी नेहमीप्रमाणेच निराशा पडते. मुंबई गोवा महामार्गाचा रायगड जिल्ह्याचा विचार केला असता पनवेल ते पोलादपूर असा साधारण एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटरचा हा पट्टा आहे. आपण मात्र या वेळेला दक्षिण रायगडचा विचार करणार आहोत. दक्षिण रायगडमधील इंदापूर ते कशेडी हा जवळपास पासष्ट ते सत्तर किलोमीटरचा मार्ग आहे. या मार्गावर माणगाव तालुक्याचा विचार केला असता माणगाव आणि इंदापूर या दोन शहराच्या रखडलेल्या बायपासमुळे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना यावेळेला गणेश भक्तांना करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे मध्ये रखडलेल्या फ्लायओव्हरमुळे सर्व्हिस रोडच्या खड्ड्यांवरती मात करत देखील यावेळेला गणेश भक्तांना प्रवास करावा लागणार आहे. दिलासादायक बाब म्हणजे महाडच्या हद्दीत असणारा टेमपाले ते कशेडी हा महामार्गाचा काँक्रिटीकरणाचं काम चांगल्या रीतीने झाल्यामुळे कोकणकरांचा ह्या वेळेचा ह्या मार्गावरील प्रवास सुखकर होणार आहे. माणगावमधील वाहतूक कोंडी प्रशासन कशा प्रकारे सोडवतंय हेच यावेळेला पाहणं औचित्याचं ठरणार आहे.